काही दिवसांपूर्वी मिरज शहर पोलीस ठाण्यातील तत्कालीन पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांची बदली झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये झिरो म्हणून वावर करणाऱ्या तरुणाने पोलीस ठाण्याच्या गेटवर फटाक्याची माळ लावली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्यात वासुदेव उर्फ राहुल चंदन शिवे वय 30 राहणार बेडग रोड मिरज यांच्यावर मिरज शहर पोलिसात निष्काळजीपणाने इतर मानवी जीवनास धोक्यात आणून दुखापत होण्याची शक्यता माहीत असताना सार्वजनिक रस्त्यावर फटाके सारख्या ज्वलनशील पदार्थ फोडून जळती फटाक्यांची माळ हातात घेऊन उड्या मारत असताना आढळून आल्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलाय. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली होती. गुन्हे प्रकटीकरण विभागातील काही पोलीस कर्मचाऱ्यांनी या तरुणाला फटके लावण्यास सांगितले असल्याची चर्चा पोलीस स्टेशन आवारात सुरू होती. यामध्ये काही नाराज असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचा या फटाके प्रकरणात हात असल्याचं समजतंय. त्यांचीही चौकशी करण्यात येणार असल्याचं समजतंय.